सर, काय वाटतं गोल्डन लेडीच्या संदर्भात? इकडे या थोडंसं.
नमस्कार सर. सर, गोल्डन लेडी ही व्हरायटी ट्रायलसाठी पहिल्यांदा लावली आम्ही. मागच्या वर्षी ट्रायल म्हणून चा चारशे ते पाचशे झाडं लावलेले होते आणि त्याचं मार्केटपर्यंत रिस्पॉन्स चांगला होता मार्केटला.
ओके ओके.
म्हणून ज्या व्यापाऱ्यांनी सांगितलं की ही व्हरायटी चांगली आहे, त्याच व्यापाऱ्यांना ही व्हरायटी दिली आम्ही आणि यावर्षी त्याची सक्सेसफुल ट्रायल होईल. आणि आज आहे तुमच्यासमोरची परिस्थिती, त्याचे सिंगल फ्रूट्स आहेत सगळे आणि आज साठ ते सत्तर फ्रूट एका झाडाला आहेत.
हं. हं. तर एका झाडापासून उत्पादन किती मिळेल सर?
तर लगभग चाळीस ते पन्नास किलोपर्यंत जायला पाहिजे.
चाळीस ते पन्नास किलोपर्यंत जाईल. तर पपई अ, चे जे दिल्लीचे व्यापारी हाजी असलम यांनी ही व्हरायटी त्यांना लावण्यासाठी रिकमेंड केलेली होती. तर ते स्वतः इथं व्यापारी स्वतः व्हिजिट करून पण गेलेले आहेत, बरोबर आहे.
विजिट करून स्वतः.
तर आणि हार्वेस्टिंगला कधी चालू होईल सर हे?
हार्वेस्टिंगला एक नोव्हेंबर एंडिंगपर्यंत सुरुवात होईल पाहिजे.
अच्छा, तर नोव्हेंबर एंडिंगला इथं हार्वेस्टिंगला चालू होतं आहे. तीन एकरवरती आहे. जवळपास साधारणतः चोवीसशे एक प्लॅनचा हा प्लॉट असून अतिशय सुंदर आणि चांगला मेंटेन केलेला आहे. एका झाडापासून साधारणतः साठ सत्तर किलो, सत्तर ऐंशी किलोपर्यंत ह्यांना माल मिळेल. कारण इथं जर बघितलं तर चाळीस पन्नास फळं साधारणतः दीड ते दोन किलो वजनाची आणि सर्व फळं एकसारख्या आकाराची आणि वजनाची आहेत, हे तुम्ही बघू शकताय. फळाला ग्लेजिंग, चमक अतिशय उत्तम आहे. जमीन पण ह्यांची अतिशय उत्तम आहे. दुसरी गोष्ट मॅनेजमेंट ह्यांनी डबल लॅटरल पण इथं या ठिकाणी ठेवलेली आहे बेडला. जमीन अतिशय सुपीक आहे आणि त्यांची मेहनत जर बघितली तर अतिशय सुंदर असा हा प्लॉट त्यांनी मेंटेन केलेला आहे, हे तुम्ही पाहू शकताय.
हा साधारणतः तीन एकरचा प्लॉट आहे, हे तुम्ही पाहू शकताय. तर ह्या प्लॉटवरती आपण नोव्हेंबर एक साधारणतः तीस नोव्हेंबरच्या आसपास पपई उत्पादक शेतकरी बंधूंना या प्लॉटवरती पाहण्याची किंवा प्रोग्रामची आपण अरेंजमेंट केलेली आहे. तर सर्व शेतकरी बंधूंना आवाहन करतो की त्यांनी या प्लॉटला व्हिजिट करून पुढील सीझनसाठी ही व्हरायटी लागवण्यास लागवड करण्यात यावी. Thank you, धन्यवाद.
तरी known you seed India कंपनीचे अधिकृत विक्रेते, शेतकरी, नर्सरी धारक, फळ विक्रेते, पपई फळ प्रक्रियादार या कार्यक्रमास उपस्थित राहावे. धन्यवाद.